अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हा सर्वांच्या नक्कीच चांगलीच्या स्वामी महाराज पूर्ण करू. उद्या आहे रक्षाबंधन आणि रक्षाबंधनात आपण आपल्या भावा बहिणीला म्हणजे हा आता नातं घट्ट करणारा असा हा दिवस असतो. पण भावाच्या आधी प्रत्येक महिला, प्रत्येक बहीण यांना राखी बांधावी असे एक प्रथा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण यांना अगोदर राखी देत असतो, कारण याचं महत्त्व आपण का राखी देत असतो हे पण तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्ही कधी ही संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आणि त्याचबरोबर भावाला बहिणी बहिणीकडून ही लक्ष्मी स्वरूप एक वस्तू द्यायची असते, ती वस्तू कोणती यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघा. आपल्याला माहिती आहे का, आपल्या गावाकडे अजूनही ह्या गोंडे दिले जातात. जे गुरुजी असतात, जे ब्राह्मण, आपण त्यांना आपण गुरुजीच म्हणतो, त्यांना ते पुरोहित असतात, ते आपल्याला हे गोंडे देतात. पण आता शहराच्या ठिकाणी किंवा आपण आपण हे गोंडे आता विकत घेतो. पण हे गोंडे याला काय म्हणतात, देवगोंडा. कारण हा देवगोंडा असतो तो अतिशय महत्त्वाचा असतो, ज्याला आपण जरी म्हणतो ना एक पन्नास आणि साठ आणि सत्तर ऐंशी किंवा नव्वद शंभरच्या राखीपेक्षाही त्याला जास्त महत्त्व असतं, कारण ते देवगोंडा असतात. आपल्या आयुष्यात विघ्न येऊ नये, संकट येऊ नये, आलेलं विघ्न टळावं, संकट टळावं, ह्यासाठी पहिली राखी असते ती गणपती बाप्पाला. तो विघ्नहर्ता आहे, मंगलदायक आहे. आणि आपण जसं आपल्या भावाला औक्षण करतो तसं गणपती बाप्पाला औक्षण करायचं आहे. या राखीला आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पाला हळद कुंकू चालतं, हळद कुंकू अर्पण करायचं आणि गणपती बाप्पाच्या हाताला जर बांधता येत असेल तर बांधा, नाही तर त्यांच्या चरणी अर्पण केली तरी चालते. ही याच्यामुळे आपल्या आयुष्यातल्या कितीतरी समस्या दूर होत असतात. दुसरं येतं ते आपले मारुतीराया. आता दुसरी बांधायची ती मात मारुती रायाला. ह्या दिवशी आहे शनिवार आणि मारुती रायाला बांधण्याचं कारण एक असतं की तो अख्ख्या जगाचं संरक्षण करतो, तो आपल्या संरक्षण करतो. बघा, आपण मारुती राया कोणाची भक्ती करतो? रामाची, भगवान श्रीरामांची. तर रामाची भक्ती करतो तर तेव्हा भगवान प्रभू श्रीरामाचं आपण रामरक्षा स्तोत्र हे कशासाठी पठण केलं जातं, तर ते आपल्या स्वतःचं, आपल्या मुलांचं संरक्षण व्हावं ह्यासाठी. आणि जेव्हा आपण हे जागृत देवस्थान यांना जेव्हा राखी देतो ना, त्यांना त्या राखीला आपल्याला हळदी कुंकू अर्पण नाही करायचं, ती मनोभावी आपल्याला ती अर्पण करायची. ती मंदिरात महिलांना प्रवेश नसतो काही ठिकाणी, पण काही ठिकाणी असतो. तुम्ही तुम्ही जा किंवा तुमच्या घरातल्यांनी जरी तिथे मा मारुती रायाला राखी ठेवली ना, तर ते संपूर्ण घराचं, संपूर्ण गावाचं, संपूर्ण एका जिल्ह्याचं, देशाचं पूर्ण संरक्षण ते करीत असतात. कुठलेही म्हणजे आपण म्हणतो ना शत्रुत्व आपल्याला माहिती असतं किती असतं, पण ते शत्रूंवर एक आपलं खरंच शत्रूंपासून संरक्षण करणारे मारुती राया असतात. म्हणून सांगते मारुती रायाला दुसरी द्यायची. तिसरी असते ती बाळकृष्णाला. बाळकृष्णाला का द्यावी? आपल्या घरात बाळ गोपाळ नांदत असतात, त्यांच्या कृपेने आपल्या घरातलं घरात खूप सुखी एक आयुष्य चांगलं चालू असतं. जे आपले बाळ गोपाळ असतात ते धष्टपुष्ट असतात. म्हणून मला तरी असं वाटतं का तिसरी राखी त्यांना बांधायची. चौथी आपल्या घरात स्वामी महाराज आहेत, आपले गुरु आहेत, आपण त्यांना राखी बांधलीच पाहिजे असं काही शास्त्र सांगत नाही, पण आपलं मन म्हणतं ना यार महाराज आपल्या क्षणोक्षणी सोबत आहेत, प्रत्येक संकटाला ते सोबत आहे. आपण महाराजांना आपल्या घरातलं मानतो, पण मला एकच सांगा की आपण त्यांना कसं विसरू शकतो? नाही ना, ते देव आहेत, पण ते खरंच आपल्या किती जवळचे आहेत हे प्रत्येक स्वामी सेवेकऱ्याला, स्वामी भक्तांना माहिती आहे. म्हणून त्यांना राखी आपल्याला त्यांचा औक्षण करायचं आणि त्यांना राखी बांधायची आहे, त्यांना राखी अर्पण करायची आहे. दुसरं म्हणजे यानंतर येतं कुलदेवीला. कुलदेवी कुलदेवी ही सगळं काही देते आपल्याला. कुलदेवी ही आई असते आपली. कुलदेवी आई, आपण लेकरू जसं आईला हाक मारते ना का आई मला हे दे, आई मला ते दे, आई आपली पटकन ऐकत असते. म्हणून कुलदेवीला राखी बांधण्याचं कारणही तेच. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते आणि व्हिडिओ येतोच त्यामध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.